हाय, हॅलो, तर सर्वांना नमस्कार. मी सीमा, आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कमळ आसन कसं बनवायचं तर हे मी दाखवणार आहे. तर आता आज आहे हरितालिका, तर सर्वप्रथम सकाळी सकाळी पूजा आवरून घेतली. हरितालिकेची जी पूजा असते तर ती पूजा करून घेतली. जेवढं सामान अवेलेबल झालं त्या पद्धतीनं मी पूजा वगैरे करून घेतली. कारण असं शहरी भागात बऱ्याच सगळ्याच गोष्टी अवेलेबल होत नाहीत, जे आहे त्याच्यामध्ये जसं भेटेल तसं ॲडजस्ट करून पूजा करायला लागते. गावाकडं कसं सगळ्या गोष्टी भेटतात, इथं साधे वाळू मिळायला मुश्किल असते. आपण जे हरितालिकेसाठी वाळूचा म्हणजे महादेवाची पिंड बनवून वगैरे आपण जे ज्या पद्धतीनं पूजा करतो तर ते पण वाळू पण भेटत नाही. तर मग मी आपलं साधं मातीचीच पिंड बनवून मातीचाच सगळी पूजा वगैरे आवरून घेतली. सकाळी सगळे आसन बनवायचं होतं, 4-5 दिवसापासून चाललं होतं की आपण कमळ आसन जे आहे, जे कमळाचं म्हणजे कमळासारखं दिसतं असं आसन बनवूया. कारण खूप ताईंचे व्हिडिओ पाहिले, यूट्यूबला पण बऱ्याच ताईंचे व्हिडिओ आहेत की त्यांनी कमळ आसन बनवून दाखवलेले आहेत आणि इन्स्टाला पण बरेचसे येत होते. मला ते खूप आवडलं आणि नवीन गोष्टी शिकायला मला खूप आवडतं, नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला आणि त्याच्यातून जे आनंद भेटतो तो वेगळाच असतो. व्हिडिओ नुसता पाहण्यात तर ते खूपच छान दिसतात, व्हिडिओमध्ये तर सगळेच छान दिसतात. त्यासोबतच म्हणलं आपण स्वतः करण्यात आणि ते आनंद भेटण्यात वेगळीच मजा असते. तर म्हणलं आज पण आपण पण ट्राय करूया. कुठलीही गोष्ट शिकली की ती अवघड नसतेच, शिकणं पहिलं महत्त्वाचं असतं. शिकल्या की सर्व गोष्टी जमतातच, असं नाही की म्हणजे कसं जमा होईल काय वगैरे. ट्राय करायचं, थोडंसं चुकेल काहीतरी होईल, पण ट्राय केलं की नक्कीच जमतं. त्याच पद्धतीनं मी आज जे कमळ आसन आहे तर ते मी बनवणार आहे. आणि त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर किंवा पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनचं पण बटन दाबा, म्हणजे असेच नवीन नवीन काही गोष्टी असतील तर मग मी तुमच्यासोबत शेअर करेल, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मग चला व्हिडिओला <laughs> सुरुवात करूया की कमळ आसन कसं बनवायचं.
तर सर्वप्रथम आपण जे एक पाकळी आहे तर त्या पाकळीची कटिंग करून घेणार आहोत. मी पहिले पेपरवरती दाखवणार आहे पाकळीची कटिंग कशी करायची. तर हे साधारण मी 5 इंचावर 5 इंच ह्याची म्हणजे काय म्हणता येईल रुंदी घेत आहे आणि त्याच्यावरती मार्किंग करत आहे खडूनी. आणि वरती पण 5 इंचच ठेवायचे, पण 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. आणि वरती जे टोक आहे ते पाकळीचं ते छान येतं, तशा पद्धतीनं हे मी 6 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि मग जे आपण खाली 5 इंच मार्किंग केलेलं आहे तर त्याच्या सेंटरला म्हणजे 5 इंचाच्या निम्म 2.5 इंच, तर 2.5 इंचावरती मार्किंग करून स्ट्रेट सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. म्हणजे जे आपण आकार देणार आहोत ते आकार व्यवस्थित येईल आणि ते आपला एकदम म्हणजे काही काही वेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण आकार देतो त्यावेळेस असे ते आकार व्यवस्थित येत नाहीत. मग असं जर आपण व्यवस्थित मार्किंग करून घेतलं का तर ते आकार वगैरे छान येतात आणि व्यवस्थित पण दिसतं ते. तर त्या पद्धतीनं मी आता हे एक त्रिकोण बनवून घेतलेला आहे, म्हणजे सगळीकडून मी हे लाईन ओढून घेतलेले आहेत. आणि मग जे आपण हे साईडची लाईन ओढली त्याच्यावरती अर्धा इंच मार्किंग करायची आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मार्किंग करायची आणि मग ते आपण आकार द्यायचा. आणि जे खालच्या साईडला आहे ते पण तिथं पण अर्धा इंच आतल्या साईडला मार्किंग करायची, म्हणजे जे पान आहे ते आपलं आतल्या साईडला थोडंसं निमुळतं असतं, त्या पद्धतीनं आपण हे बनवणार आहोत. किंवा पाकळी पण जर बनवली तरी आतल्या साईडने थोडीशी कमी असते त्या. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीनं मार्किंग करून हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. फक्त जे आपण मार्किंग केलेलं आहे तिथं फक्त जोडायचे आहे, त्या लाईन जोडत जोडत थोडासा आकार देत हे अशा पद्धतीनं बनवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो आकार जो आहे तर तो चुकत नाही. तर या पद्धतीने आकार पूर्ण देऊन घेतलेला आहे. फक्त ते पॉइंट्स जे मार्किंग केलं तर ते जोडले आणि अशा पद्धतीने आपलं हे पाकळीचा आकार तयार झालेला आहे. आणि ते मग कट पण करून घेतलं, हे पेपरवरती कट करून घेतलं. आणि मग याच्यानंतर हे पूर्ण कॅनव्हास पेपरवरती ठेवून हे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे कॅनव्हास पेपरवरती एक्स्ट्रा मार्जिन नाही घ्यायचं आहे, फक्त जेवढं आहे तेवढंच याच्यावर मार्किंग करायचं. आणि जे आपण सेंटरला मार्किंग केली होती 2.5 इंचावरती, तर तिथून वरती 1.5 इंचावरती मार्किंग करायची आहे आणि मग ते 1.5 इंचापर्यंत कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण सेंटरला जे टक्स टाकणार आहोत तर त्याचं हे कटिंग आहे. आणि मग ही आपली अशा पद्धतीनं पाकळी बनेल, बघू शकता म्हणजे किती छान. किंवा मग असं एक आपण जे ब्लाऊजला किंवा ड्रेसला छोटे टक्स टाकतो तशा पद्धतीनं पण तुम्ही हा टक्स टाकू शकता. म्हणजे मी तर असंच टाकणार आहे, मग कारण जर एकावर एक ठेवून टीप मारली तर ते आतल्या साईडला त्याचे दोरे दोरे निघतात, ते छान नाही दिसत. मग ही अशा पद्धतीने आपली ही पाकळी तयार झालेली आहे. बघू शकता आकार पण किती छान आलाय आणि ते दिसायला पण छान दिसत आहे. तर सेम असेच कॅनव्हास पेपरवरती पण हे मी कट करून घेणार आहे आणि नंतर कॅनव्हास पेपर फॅब्रिकवर जे कापड यूज करायचं आहे त्या कपड्यावरती पण मी हे ठेवून कट करून घेणार आहे. तर बघा, ही जरी पाकळी तुम्हाला आता दिसायला मोठी दिसत असली तरी आपली याच्यामध्ये आपण मार्जिन सहित हे कट केलेलं आहे, कारण शिवून नंतर त्याच्या आतमध्ये थोडं थोडं म्हणलं तरी अर्धा इंचाच्या जवळपास मार्जिन जातं, मग हे नंतर छोटी होते. त्या पद्धतीनं हे शिवून वगैरे मार्जिन सहित आपण कटिंग केलेलं आहे, त्यामुळे दिसायला थोडीशी मोठी वाटत असली तरी ही मोठी नाही होणार आहे, छोटीच होणार आहे. तर या पद्धतीनं तुम्ही पण अशीच कट करून घ्या. आधी पेपरवर घ्या, म्हणजे तुम्हाला जरी आकार चेंज वगैरे वाटला तरी तुम्हाला चेंज करता येईल. आणि मग नंतर असं जे तुम्ही कापड यूज करणार आहे त्या कपड्यावरती यूज करून म्हणजे ते ठेवून कट करा. आणि कॅनव्हास पेपरवरती पण आधी कॅनव्हास पेपरवर कट करून घ्या आणि नंतर हे कपड्यावरती कट करून घ्या. माझं ते दाखवायचं राहिलं, मी पूर्ण कॅनव्हास पेपरवर कट करून घेतलं होतं, ते व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. आणि मग हे मी वेगळ्या कपड्यावरती दाखवत आहे. तर या पद्धतीनं मी पूर्ण कॅनव्हास कट केला आणि मग ते कपड्यावरती पण जे कापड यूज करायचं होतं ते कापड यूज करून ते जे कॅनव्हास पेपरच्या ज्या प्लेट्स काढल्या होत्या, म्हणजे पाकळ्या काढल्या होत्या, त्या सगळ्या कपड्यावर ठेवून प्रेस करून घेतलं. म्हणजे ते आहे जे फॅब्रिकला कॅनव्हास पेपर असा प्रेस केला की छान चिटकून बसतो त्याला, म्हणजे आपल्याला शिवायला परेशानी होत नाही. थोडासा वेळ जातो ते सगळं इस्त्री करून घ्या, चिटकून घ्या, पण शिवताना परेशानी होत नाही. मग ते शिवताना सरकलं इकडं तिकडं, एकतर हे कापड सिल्क आहे, मग ते सिल्कवर सिल्क आपण ठेवणार आहे डबल, तर मग असं ठेवलं की ते सरकतं खूप, शिवताना असं सुळसुळीत होतं, मग ते आपलीच परेशानी होती. मग हे असं थोडासा वेळ गेला तरी काही हरकत नाही. तर म्हणजे बनवायला तर छान वाटतच होतं, पण त्यासोबतच <laughs> वेळ पण जात होता. तर मग आता हे आपला मधला जो राऊंड आहे तर तो आपण कट करून घेणार आहोत. मधला राऊंड कसा कट करायचा ते, तर मधल्या राऊंडसाठी <clears throat> कापड 4 फोल्डमध्ये करून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि मग 6 मधलं सेंटर पकडून त्याला 6 इंचावर मी लांबी त्याची घेतली. 6 इंचावर 4 फोल्ड केल्यावर ते 6 इंचावरती मार्किंग करून ते पूर्ण कट करून घेतलं. म्हणजे हे 4 फोल्ड केल्यामुळे एक त्रिकोण पण दिसत असेल तुम्हाला त्रिकोणमध्ये. आणि मग हे अशा पद्धतीनं ते गोल कट करून घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच तो याला अस्तर पण लावायचे, कारण ते आपल्याला जी बाजू त्याची शिवायची आहे त्यासाठी अस्तर आतल्या साईड खालच्या साईडने लागेल. मग हे सेम अस्तर पण कट करून घेतलं आणि हे सगळं आता शिवून घ्यायचं आहे अस्तर आणि ते जे मेन फॅब्रिक आहे ते या पद्धतीनं सगळीकडून अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडून हे टीप मारून घेतलेलं आहे. आणि शेवटी थोडंसं ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला जे उलटं करायचं आहे तर त्यासाठी थोडंसं ठेवून 1-2 इंच 3 इंच ठेवलं तरी चालेल. मग ते आपण नंतर उलटं करून त्याला जे थोडंसं राहिलेलं आहे तर त्याला टीप मारून घ्यायची, म्हणजे ते सगळं आतल्या साईडला जाईल आणि ते वरती मार्जिन म्हणजे त्याचं जे कापड आहे ते दिसणार नाही. अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही, हे टीप वगैरे मारून घ्यायची आहे.
थोडंसं हळूच म्हणजे थोडं थोडं करून हे टीप मारून घ्यायची, म्हणजे याचं कसं थोडंसं हळूमध्ये केलं का फिनिशिंग पण चांगली येते आणि ते चांगलं पण दिसतं. तर हे जे राहिलेलं होतं ते टीप मारून घेतली आणि हे साईडला ठेवून आता ज्या आपल्या मेन प्लेट्स होत्या तर त्या प्लेट्स आहेत त्या आपण टीप मारून जोडून घेणार आहोत एकमेकांवरती. सेम फॅब्रिक म्हणजे ते डबल करायचे तर ते जोडून व्यवस्थित करून घेणार आहोत. या अशा पद्धतीनं एकावर एक प्लेट्स ठेवून त्या जोडून घ्यायच्यात, म्हणजे त्याला टीप मारून घ्यायची आहे. पण जोडताना एक काळजी घ्यायची की हे आता फॅब्रिक आहे ते दोन्ही साईडनी कलर सेमच दिसते, उलटं सुलटं फक्त सुलट बाजूनी मऊ आहे आणि उलट बाजूनी थोडंसं रफ टाईप आहे. तर मग ते लक्ष करायचं की उलटं सुलटं जोडल्या गेलं नाही पाहिजे, तर ते लक्ष करून तेवढं त्याला टीप मारून घ्यायची. तुम्हाला जर टीप मारताना जर खूपच प्रॉब्लेम येत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही टाचणी किंवा पिन वगैरे लावून ते जोडून घेऊ शकता, म्हणजे कसं ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये जोडल्या जाईल, सरकणार नाही कापड इकडे तिकडे. सिल्क असल्यामुळे थोडं सरकवू शकतं, सरकायला थोडं म्हणजे ते टीप मारताना थोडंसं असं दाब खाली जर घातलं मशीनच्या तर थोडं सरकायला प्रॉब्लेम येतो, म्हणजे टीप मारायला थोडा प्रॉब्लेम येतो, ते सरकतं इकडे तिकडे. तर या पद्धतीनं हळूहळू सेम मार्जिन ठेवायचे, म्हणजे सगळीकडून सेम आकार येईल. जे जे कॅनव्हासचं मार्जिन आहे त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता की सेम सगळीकडं सेम मार्जिन ठेवलं का मग ते व्यवस्थित टीप मारून असं राहिलेलं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला उलटं केल्यावरती व्यवस्थित ते फिनिशिंगमध्ये दिसेल. आणि हे अशा पद्धतीनं कट्स मारून घ्यायचे, छोटे छोटे कट्स मारले का. आणि जे इथं टोक आहे तर ते टोक कट करायचं, म्हणजे उलट केल्यावरती टोकच्या तिथं ते आतून मार्जिन राहत नाही, ते टोक व्यवस्थित बाहेर निघतं. मग पिन काढून त्याला उलटं करून घ्यायचं, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हळू खूप असं जोरजोरात नाही करायचं, कारण त्याचा कॅनव्हास इथे चुरगळला जातो. व्यवस्थित उलटं काढून त्याचं टोक आहे ते छान बाहेर काढून घ्यायचं. जर असं टोक नाही निघलं तर थोडंसं आतमध्ये त्याच्या काहीतरी टाकून पिन पेन्सिल वगैरे, तर मग ते टोक बाहेर काढायचं. तर बघू शकता किती छान प्लेट आपली फिनिशिंगमध्ये आलेली आहे. कॅनव्हासमुळे आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये प्लेट्स म्हणजे करता येतात. तर बघू शकता अशा प्लेट्स मी तयार केलेल्या आहेत सर्व प्लेट्स. तर ह्या प्लेट्सला आता खालच्या साईडने असे टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जे फॅब्रिक आहे ते थोडे दोरे वगैरे आहेत तर ते कट करता येतील. सगळ्या प्लेट्सला सोबत जोडून टीप मारून घेते, म्हणजे ते दोरे दोरे निघलेत तर ते कट करायला सोपं पडतं. नाही मारली तरी चालते, पण म्हटलं मारून घेऊया, किती थोडा वेळ 2 मिनटं 1 मिनिट लागणार नाही, लगेचच ते टीप मारून म्हणजे कट करता येतील दोरे. पण जोडताना मग ते दोरे दोरे जास्त दिसणार नाहीत. हे सेपरेट एक एक म्हणजे एकदाच हे करून घेतलं त्यामुळे सगळे मग सेपरेट करून घेतले, ते जे दोरा आहे ते कट करून घेतला.
मग आता ह्याचं जे सेंटर आहे ते सेंटर काढायचं आणि फोल्ड केलं तरी चालतं, मोजायची गरज नाही. फक्त वरती 1.5 इंचावरती, म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं होतं की इथं आपल्याला 1.5 इंच कट करून त्याला म्हणजे टक्स टाकायचा आहे. पेपर कटिंगवर ज्यावेळेस केलं होतं तर त्यावेळेस ते सांगितलं होतं की <clears throat> ते 1.5 इंचावरती कट करून आपल्याला तो टक्स टाकायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने छोटाच टक्स टाकायचा, खूप जास्त मार्जिनमध्ये घ्यायचं नाही, मग ते आपली जी प्लेट कळी आहे ती छोटी होऊन जाईल. आणि मग ते सर्व प्लेट्स त्या कळ्यांना तसं टक्स टाकून घ्यायचा असा. आणि मग त्याला जी लेस आहे तुम्ही जी कुठलीही लेस लावा, फक्त छोटी लावायची, जास्त मोठी नाही लावायची. एकतर साधारण ह्याला लेस ना 3 नाही 2 2 4 5 मीटरच्या आसपास लागेल, 5 ते 6 मीटरपर्यंत लेस लागते. थोडंफार शिल्लक इकडं तिकडं होतं. मग सगळ्या कळ्यांना ते लेस लावून वगैरे घ्यायची. आणि मग ते जे सर्कल आहे तर ते मोजून आतमध्ये 3 इंच मोजायचं आणि मग पूर्ण सगळीकडून मार्किंग करून घ्यायचं. आणि तुम्ही म्हणजे किती सर्कल घेताय आणि तुम्हाला किती आसन बनवायचं आहे हे तुमच्या ह्याच्यावर आहे, म्हणजे किती मोठं छोटं ते आपल्या आपल्या ह्याच्यानुसार आपण बनवू शकतो. म्हणजे जरी समजा तुम्ही मोठं बनवलं किंवा छोटं बनवलं तर मग त्यानुसार ह्या प्लेट्स आहेत त्या तुम्ही नंतर ठेवून बघा की किती गॅप ठेवावा लागेल, किती डिस्टन्स ठेवावा लागेल, अशा ह्याच्यानुसार. मग मी आधी मोठं केलं होतं, साईडला ठेवल्या होत्या प्लेट्स, पण मग ते काय व्हायलं खूप प्लेट्स लागायला त्याला, त्या कळ्या ज्या आहेत त्या खूप लागायला. मग म्हटलं नको, हे थोडंसं आतमध्ये घेऊया. मग आतमध्ये घेतल्यावर तसा जो राऊंड आहे सर्कल तो कमी होईल. मग सगळ्या प्लेट्स व्यवस्थित ठेवून बघितल्या तर 7-7 प्लेट बसल्या. मग त्याला टीप वगैरे व्यवस्थित मारून घेतली, आधी एक सिंगल मारून घेतले आणि दोन्हीच्या मध्ये एक ठेवून या पद्धतीनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मग दुसऱ्या पण प्लेट्स कळ्या ज्या आहेत त्या आपण जे पाकळ्या काढलेल्या आहेत त्या जोडून घेतल्या सर्व टीप वगैरे मारून. आणि माझ्याकडं ब्रॉड लेस नव्हती म्हणून मग ही जी छोटीशीच लेस होती त्यालाच मी 2-3 राऊंडमध्ये घेतलं. ते ब्रॉड लेस असती तर एकच लेस लावली असती तरी ते होऊन गेलं असतं, जास्त लावत बसायची गरज पडली नसते. त्यामुळं थोडंसं आतमध्ये असं ओबडधोबड झाल्यासारखं दिसतंय, फिनिशिंगमध्ये दिसत नाहीये. पण म्हणलं आता हे जर काम असंच पेंडिंग ठेवलं तर परत हे असंच राहून जातं, त्यामुळे हे अशा पद्धतीनं.
तर हे बघा आपलं कमळ आसन आहे ते पूर्ण झालेलं आहे. आणि खरंच याचा कलर पण मी म्हणजे होता असं माझ्याकडे ऑलरेडी फॅब्रिक, म्हणून ते मला यूज करता आलं. मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, म्हणजे फ्रॉक शिवलेले होते तो व्हिडिओ टाकला, त्याच्यात सांगितलंच की कुठलीही गोष्ट लगेच टाकून द्यायची नाही, ती कधी ना कधी कामी येते आणि उपयोगी पण येते. त्याच पद्धतीनं हे म्हणजे कापड होतं शिल्लक, तर त्या पद्धतीनं मी हे कमळ आसन बघा, म्हणजे हे जर असं केलं तर असं कळी सारखं <laughs> दिसतंय, किती सुंदर दिसतंय. आणि हे असं म्हणजे याला जे बेल्ट बनवतात तर बऱ्याच ताईंनी बघितलं होतं केलेलं की त्याला असं बेल्ट बनवला होता, पण मी नाही बनवते, कारण का हे म्हणजे गौराई अशा मागे असतात आणि आपण त्याच्या पुढे थोडंसं डेकोरेशन करतो, मग त्याच्यामध्ये गणपती असतो, तर त्या गणपतीच्या खाली ठेवण्यासाठी म्हणजे वापरणार आहे. म्हणजे हे असं राहील. मग समजा जर असं केलं तर ही जी लेस लावलेली आहे तर ती लेस अजिबात दिसणार नाही, म्हणून मी हे बेल्ट नाही लावणार आहे, असं ठेवू. किंवा जर समजा आपण जे घंगाळं त्याच्यामध्ये फुलं वगैरे पानं टाकून असं ठेवतो तर त्या पद्धतीने त्याच्या खाली ठेवता येईल. समईच्या खाली पण तसं छान दिसेल, पण एकच बनवले, दोन नाही बनवले. तर त्यामध्ये जर वेळ भेटला तर अजून एक बनवता येईल समजा. मग बघू आता ते कसा वापर करता येते गावाला गेल्यावरती. पण मला वाटते गणपतीच्या खालीच हे जास्त छान दिसेल. आणि ह्याच्या पाकळ्या बघू शकता तुम्ही किती छान आल्यात. मी याला तर दाखवलंच तुम्हाला की कॅनव्हास वापरलाय. आणि बघा हे खूप सुंदर झालेलं आहे आणि कलर पण मस्त दिसत आहे. आणि मी हे सिल्कचं कापड यासाठीच वापरलं की ह्याला शायनिंग वगैरे असते थोडीशी आणि ते चमक वगैरे देतं. कॉटनमध्ये जर असतं तर हे खूप असं म्हणजे कॉटनमधलं कापड थोडंसं वेगळं दिसतं किंवा अस्तरचं वगैरे जे, किंवा साडी जर तुमची एखादी सिल्कमध्ये असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. थोडंसं सिल्कमधल्या कपड्याला थोडं शिवायला हे होतं, पण ते टाचण्या वगैरे लावल्या का ते व्यवस्थित होऊन जातं. तर बघा हे आसन कसं झालंय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.